Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स आणि आपण आज बघणार आहोत तुमचा ट्रायंगल लेसनचा practice set three point two. याच्या अगोदर आपण question number one two three व्यवस्थित छानपैकी क्लिअर केलेला आहे आणि आज आपण बघणार आहोत तुमचा क्वेश्चन नंबर फोर की जो खूप सिम्पल आहे, जो एक्झाममध्ये टू मार्क्ससाठी तुम्हाला विचारला जाणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब का करणार आहे, कारण तुम्हाला एवढे इंटरेस्टिंग आणि नॉलेजफुल व्हिडिओ इथे बघायला मिळत आहेत आणि त्याचा फायदा तुम्हाला होतोय का नक्की लिहा कमेंट सेक्शनमध्ये. सो स्टुडंट, साधं सिम्पल एक्झाम्पल तुमच्यासमोर आहे. काय दिलेलं आहे? As shown in following figure the in triangle L M N. बघा हा triangle L M N and in triangle दुसरा एक ट्रायंगल दिलेला आहे कुठला? पी एन एम. हे दोन ट्रायंगल दिलेले आहे, that is L M. हां, दोन कॉन्ग्रंट साईड दिले आहे. एल एम बघा ही आणि ही सारखंच चिन्ह आहे ना, L M is congruent to P N अशा ह्या ट्रायंगलमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर L N is congruent to P M हे पण तुम्हाला दिलेलं आहे. मग कुठल्या टेस्टने, write down the test which assures the congruence of this two triangle. कुठल्या टेस्टने ही हे जे दोन्ही ट्रायंगल आहे ते कॉन्ग्रंट आहे तुम्हाला लिहायचं आहे आणि write down the remaining congruent part of this triangle. मग उरलेले पार्ट आता सगळ्यात पहिले आपल्याला टेस्ट शोधावी लागणार आहे, कुठल्या टेस्टने हे दोन्ही ट्रायंगल कॉन्ग्रंट होतात. आता बघा इथे एक साईड आहे, इथे एक साईड आहे, ही दुसरी साईड आहे, ही दुसरी साईड आहे आणि जर तुम्ही कॉन्ग्रंट ट्रायंगल जे आहे त्या ट्रायंगलचा बेस लक्षात घेतला तर एल एम एन आणि पी एन एम म्हणजे तुमच्या दोघांच्या काय लक्षात आलं की हा दोन्ही ट्रायंगलचा काय आहे तुमचा बेस आहे, दोन्ही ट्रायंगलचं काय आहे बेस आहे. मग हा कॉमन बेस जर धरला तर मग हे ट्रायंगल कुठल्या टेस्टने कॉन्ग्रंट होणार आहे? That is S S S test, that is बा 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 कसोटी. याच्यानुसार काय येणार आहे, हे दोन्ही ट्रायंगल इथे कॉन्ग्रंट येणार आहे. मग सगळ्यात पहिले आपण टेस्ट लिहूया, that is triangle L M N in in लिहूया, in triang in triangle L M N and triangle P triangle P N M. मग पहिले आपण टेस्ट लिहूया. हं, त्यांनी दिल्याप्रमाणे थ्री फॅक्टर्स लागतात ना आपल्याला कॉन्ग्रंट असण्यासाठी. मग L M is congruent to P N, segment लिहूया इथे, segment L M is congruent to segment P N. कशानुसार आपण म्हणतो? नाही, आम्ही नाही म्हणत आहे, हे काय दिलेलं आहे ऑलरेडी गिवन मध्ये त्यांनी तुम्हाला तिथे दिलेलं आहे. ठीक आहे, ऑलरेडी तुम्हाला क्वेश्चन मध्ये ते क्वेश्चन मधूनच आपण कॉपी करतोय. दुसरं काय दिले त्यांनी, ही आणि ही साईड कॉन्ग्रंट दिली, L N is congruent to P M. हां, मग तिथे फक्त आपण सेगमेंट शब्द ऍड केलेला आहे, segment L N is a congruent to segment P M. हे पण आपल्या मनाने म्हणतोय का नाही, त्यांनी ऑलरेडी गिवन दिलेलं आहे. मग याला रिझन पण काय लिहिणार तुम्ही, गिवन लिहिणार आहात. आणि तिसरी साईड मात्र आपण लिहिणार आहोत. तिसरी साईड काय आहे, M N is congruent to M N. Okay, segment M N Is congruent to segment M N. का रे, याला काय रिझन आहे? Because it is common side. हां, तुम्ही इथे लिहू शकता रिझन काय आहे, कॉमन साईड. ठीक आहे. सो थ्री फॅक्टर्स आपल्याला इथे मिळालेले आहे. मग आपण म्हणू शकतो triangle L M N is a congruent to triangle P N M. By which test? By which test? S S S, बा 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 कसोटी. Okay, by S S S test. Okay, मग आता एस एस टेस्टनुसार कॉन्ग्रंट आहे. हां, हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथे मिळालेलं आहे. आता काय लिहायचं आहे आपल्याला? That is remaining congruent parts of this triangle. मग आपण इथे फर्स्ट पॉईंट नाव देऊया, हां, आणि हा सेकंड पॉईंट आहे. Remaining remaining congruent parts congruent parts आपण ह्या सेकंड पार्टमध्ये लिहिणार आहोत. मग आता रिमेनिंग कॉन्ग्रंट पार्ट्स म्हणजे काय रे? आता ऑलरेडी तिन्ही बाजू समान दाखवलेले आहे. मग आपल्याला काय करावं लागणार आहे? हा अँगल आणि हा अँगल कॉन्ग्रंट दाखवावा लागणार आहे. त्यानंतर हा अँगल आणि हा अँगल काय असणार आहे तुमचा इथे कॉन्ग्रंट असणार आहे. हां, त्याच्यानंतर बघा हा अँगल परत आता बघा, हां, इथे हा अँगल आणि हा अँगल इथे मी पूर्णच दाखवलेला आहे. हा अँगल, हा अँगल, त्याच्यानंतर हा, हां आणि हा, असे तीन अँग अँगल्स तुम्हाला इथे कॉन्ग्रंट दाखवावं लागणार आहे. सो फर्स्ट अँगल घेऊया एम एल एन, हा पण कॉन्ग्रंट असणार आहे. जर दोन त्रिकोण एकरूप असेल एखाद्या कसोटीनुसार तर त्याच्या बाजू पण एकरूप असतात, त्याचे कोन पण एकरूप असतात, हे ऑलरेडी आपण शिकलेलो आहोत. मग आता हे दोन त्रिकोण ऑलरेडी एस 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 टेस्टनुसार कॉन्ग्रंट आहे, मग त्याचे सगळे अँगल्स पण काय येणार इथे कॉन्ग्रंट येणार आहे. मग पहिला अँगल एम एल एन, मग इक आपण जसं इकडनं सुरुवात केली ना तसं इकडनं पण सुरुवात करायची, एन पी एम. ओके, सगळ्यात पहिले घ्या angle M L N. Okay, congruent to काय आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं एल घेतला ना, एल मध्यभागी आला पाहिजे आणि इकडं पी मध्यभागी आला पाहिजे, लक्षात ठेवायचं तुम्ही. Angle N P M, angle N P M, याला रिझन काय? Congruent angle of congruent triangle, C A C T. Okay, हे त्याचं रिझन झालं. म्हणजे पहिले हा आणि हा आपला अँगल झालेला आहे, मध्यभागी काय आला तुमचा एल आणि पी आलेला आहे. आता काय एम, आता L M N angle L M N, जसं त्या सिक्वेन्सने घेतलं त्याच सिक्वेन्सने घ्या. एल एम एन घेतला ना इकडनं पी एन एम घ्या, angle P N M. Okay, हा काय आहे? Congruent angle of congruent triangle, हे रिझन आहे त्याला. त्यानंतर तिसरा अँगल आहे. तिसरा अँगल काय, आता आपण एल एम एन घेतला ना, आता याचा हा अँगल झाला, हा पण अँगल झाला, आता हा अँगल राहिलेला आहे. हं, ह्या अँगलला मी असं डॉट करते. ओके, एल एन एम, हं, angle L N M is congruent to, ह्या सिक्वेन्सने घेतलं ना इकडनं एल एन एम, तुम्ही पण इकडनंच घ्या, P M N, angle P M N. Reason काय तुमचं? C S C T, congruent angle of congruent side. एवढं सिम्पल हे एक्झाम्पल होतं टू मार्क्ससाठी. सगळ्यात पहिले हे दोन्ही ट्रायंगल तुम्हाला दोन बाजू दिसत आहेत, मग तुम्ही इथे कॉमन बाजू बघा, त्याच्यानुसार लगेच कळेल की एस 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 टेस्टनुसार कॉन्ग्रंट आहे आणि उरलेले सगळे जे अँगल आहे ते काय असतात? कॉन्ग्रंट असतात. म्हणून मध्यभागी पहिले एल आणि पी घेतला, मग एम आणि एन घेतला, ह्या सिक्वेन्सने घेतला, एल एम एन घेतला आणि इकडे पी एन पी घेतला, त्यानंतर एल एन एम घेतला आणि पी एम एन घेतला. अशा सिक्वेन्सने आपण तीनही अँगलसुद्धा काय केलं आहे या ट्रायंगलचे इथे कॉन्ग्रंट दाखवले आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर फोर आपला इथे झालेला आहे. So student, let's move to the next question, question number five. So student, question number five is in front of you. काय आहे फिगर तुम्हाला तुमच्यासमोर दिसते आहे, figure three point twenty four तुमच्या पुस्तकातली इथे दाखवलेलं आहे. काय दिलेलं आहे तिथे? दोन ट्रायंगल दिलेले आहे. एक ट्रायंगल आहे A B D, A B D हा एक ट्रायंगल दिलेला आहे आणि दुसरा जो ट्रायंगल दिलेला आहे सी बी डी दिलेला आहे. आता त्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे तुम्हाला की जी पहिली साईड आहे तुमची ए बी ही कशाला कॉन्ग्रंट आहे? बी सीला कॉन्ग्रंट आहे. तिथे दोन अशा लाईन्स पण दिलेल्या आहे. त्यानंतर ए डी कशाला कॉन्ग्रंट आहे? सी डीला कॉन्ग्रंट आहे. म्हणजे दोन बाजू कॉन्ग्रंट आहे. मग तुम्ही काय करायचं, कुठल्या टेस्टनुसार आपण ही कॉन्ग्रंट करू शकतो हे दोन्ही ट्रायंगल? तुझं मधली आहे, मधली साईड दिसते तुम्हाला बी डी, ही मधली साईड दोघी ट्रायंगलचा काय आहे? बेस आहे, म्हणून B D congruent to B D. म्हणजे हे दोन्ही त्रिक त्रिकोण जे आहे ते आपले कोणत्या कॉ टेस्टनुसार कॉन्ग्रंट येणार आहे? एस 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 टेस्टनुसार काय येणार आहे? कॉन्ग्रंट येणार आहे. पण आता लिहिणार कसं? मग आता लिहायचं इन ट्रायंगल, कुठलं ट्रायंगल आहे त्या ट्रायंगलचं नाव लिहा, triangle A B D and in triangle, दुसऱ्या ट्रायंगलचं नाव काय आहे रे तुमचं? C B D. Okay, ह्या दोन्ही ट्रायंगलमध्ये आपल्याला तीन फॅक्टर्स लागत असतात. कुठलाही ट्रायंगल कॉन्ग्रंट दाखवण्यासाठी आपल्याला थ्री फॅक्टर्सची गरज असते. आता दोन फॅक्टर ऑलरेडी त्यांनी आपल्याला गिवनमध्येच लिहिलेले आहे, ते गिवनमधले आपण फक्त पाहून लिहायचे आहे. That is segment A B, जो ए बी सेगमेंट आहे तो कशाची कॉन्ग्रंट आहे रे? A B is congruent to B C, okay, किंवा सी बी. हां, त्यांनी पुस्तकात जे दिलेलं आहे ते आपण लिहूया, सी बी लिहूया. ठीक आहे, हे आपण आपल्या मनाने म्हणतोय का? नाही, त्यांनी ऑलरेडी गिवनमध्ये आपल्याला दिलेलं आहे, म्हणून त्याचं रिझन काय येईल तुमचं? गिवन. त्यानंतर दुसरी साईड पण तुम्हाला दिलेली आहे कुठली? A D is congruent to C D. Okay, so segment A D is congruent to segment which segment? C D. C D C congruent आहे. ह्याला पण, हे पण आपल्या मनाने म्हणतोय का? नाही, त्यांनी ऑलरेडी गिवनमध्ये दिलेलं आहे. आता आपल्या मनाने थर्ड पॉईंट मात्र आपल्याला लिहावा लागणार आहे. काय? मधली जी कॉमन साईड साईड आहे, segment B D is congruent to segment B D, okay, किंवा D M, segment B D is congruent to segment B D. पण याला रिझन काय आहे? याला रिझन आहे कॉमन साईड. या दोन्ही त्रिकोणांची काय आहे? ही कॉमन साईड आहे किंवा बेस आहे.
मग आपण म्हणू शकतो हे दोघं त्रिकोण काय आहे? कॉन्ग्रंट आहे. So triangle A B D is congruent to triangle C B D by which test? हं, याला रिझन लिहायचं आहे by S S S test. बा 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 कसोटीनुसार हे दोन्ही त्रिकोण काय आहे? एकरूप आहे असं आपण म्हणू शकतो. प्रूव्ह केलेलं आहे. It is prove, hence हं it is prove, it is prove. सोपं होतं. हं? आता प्रूव्ह करण्यासाठी मग तुम्ही त्या स्टेप्स पण लिहू शकतात. स्टेप्समध्ये काय लिहू शकता तुम्ही? गिव्हन लिहू शकतात, टू प्रूव्ह या पद्धतीने पण लिहू शकतात आणि त्याच्यानंतर प्रूफ. प्रूफमध्ये तुम्ही इथून अशा पद्धतीने सुरुवात करायची आहे प्रूफमध्ये. हां, गिवनमध्ये तुम्ही हे जे आहेत हे गिवनमध्ये लिहू शकतात. पहिली जी स्टेप आहे गिवनमध्ये काय लिहू शकतात, हे पहिला आणि दुसरा पॉईंट लिहू शकतात. प्रूफमध्ये इथून सुरुवात करायची आणि टू प्रूफ, टू प्रूफ काय करायचं आहे, हां हे प्रूफ आहे म्हणजे तुम्हाला त्या स्टेपने जायचं असेल तर तुम्ही ती स्टेपसुद्धा वापरू इथे शकतात. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपला क्वेश्चन नंबर फाईव्ह पण झालेला आहे. आता फक्त राहिला आहे आपला question number six. So student, let see the next question. आणि टू मार्क्ससाठी एक्झामला विचारलं जाणार आहे. खूप सिम्पल आहे, हां, ह्या मेथडने तुम्ही करू शकता. And student, this is the last example of your practice set three point two मधलं तुमचं आहे शेवटचं एक्झाम्पल. फिगर तुमची थ्री पॉईंट ट्वेंटी फाईव्ह दिलेली आहे. याच्यामध्ये काही फॅक्टर जे आहे ते तुम्हाला कॉमन दिलेले आहे आणि तुम्हाला प्रूफ करायचं आहे P Q T is congruent to R Q S हे प्रूफ करायचं आहे. मग तुम्ही साध्या कॉमन लँग्वेजमध्ये पण लिहू शकतात किंवा थेरमच्या स्वरूपामध्ये सुद्धा लिहू शकतात. कशा पद्धतीने टू प्रूफ आल्यानंतर आपण काय करत असतो, पहिले गिवन लिहून घेत असतो. गिवन लिहिण्यासाठी आपल्याला कुठेही जाण्याची गरज नाही. प्रश्नामध्ये जेवढं जेवढं गिवन गिवन आहे ते आपण काय करत असतो, कॉपी करत असतो. मग आपण पटापट कॉपी करूया. कॉप कॉपीमध्ये काय लिहिणार आपण, angle P is congruent to R हा आपल्याला दिलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय दिलेलं आहे, segment P Q, segment P Q is a congruent to segment R Q. हं, हे पण कॉम कॉन्ग्रंट आपल्याला इथे दिलेलं आहे. त्याच्यानंतर टू प्रूफ, हं आपल्याला प्रूफ काय करायचं आहे, प्रूफ आपल्याला हे दोन्ही ट्रायंगल कॉन्ग्रंट आहे कुठल्या टेस्टने ते आपल्याला ठरवायचं आहे, कुठल्या टेस्टने. किंवा मी मागे मागचं जे एक्झाम्पल सॉल्व्ह करून दाखवलं त्याच्यामध्ये सिम्पल मेथड दाखवली, त्या मेथडने केलं तरी चालणार आहे. Triangle P Q T is congruent to triangle R Q T. हां, P Q T R Q S, sorry R Q एसची काय आहे, कॉन्ग्रंट आहे. हे आपल्याला हे कुठून लिहिलं मी, हे तिथून पाहून लिहिले, फक्त दुसरं काही केलं नाही. आणि टू आता इथून पासून आपल्याला प्रूफ लिहितोय. प्रूफ लिहिण्यासाठी आपण काय करत असतो, पहिले दोन्ही ट्रायंगलची नावं लिहून घेत असतो. इन ट्रायंगल, हां तिथूनच लिहायचं, in triangle P Q T and triangle R Q S. P Q T आणि आर क्यू एसमध्ये काय काय आहे, तीन फॅक्टर्स लागत असतात कुठलाही ट्रायंगल आपल्याला एखाद्या टेस्टने कॉन्ग्रंट दाखवण्यासाठी. मग आता ऑलरेडी पहिला फॅक्टर दिलेला आहे Angle P is congruent to angle R. आपण आपल्या मनाने म्हणतोय का नाही, तिथे गिवनमध्ये दिलेलं आहे. मग आपण याला रिझन काय लिहिणार? गिवन. त्यानंतर आपल्याला त्यांनी काय दिलं? सेगमेंट पी क्यू, ही जी पी क्यू आहे ही आर क्यूला काय आहे? कॉन्ग्रंट आहे. हे पण कुठे दिलं त्यांनी? आपल्याला गिवनमध्ये दिलेलं आहे. So segment P Q is congruent to segment R Q हे आपल्याला इथे दिलेलं आहे. सो हे पण आपण काय लिहिणार? गिवन, कारण आपण गिवनमध्ये लिहून दिल गिवनमधून लिहिलेलं आहे. मग आता बघा, तुमच्या एक लक्षात आलं असेल की हा अँगल, ही साईड, हं, मग अजून काय करावं लागणार आपल्याला? हा अँगल घ्यावा लागणार आहे. म्हणजे कोणती टेस्ट होणार आहे तुमची? ए एस ए टेस्ट. कोणती टेस्ट रे? अँगल साईड अँगल टेस्टनुसार हे दोन्ही ट्रायंगल काय होणार आहे? कॉन्ग्रंट होणार आहे. मग आपल्याला कोणता अँगल? हा कॉमन अँगल आहे, ह्या दोघांचा काय आहे? कॉमन अँगल आहे, तो आपण इथे दाखवूया. Angle P Q T is congruent to, बघा P Q T is congruent to R Q S is equal to congruent R Q S काय झाले? कॉन्ग्रंट आहे. काय? कॉमन अँगल, त्याला काय म्हणू शकतो तुम्ही? कॉमन अँगल म्हणू शकतात. मग तीनही फॅक्टर्स आपल्याला मिळालेले आहे. या तीनही फॅक्टर्सनुसार आपण म्हणू शकतो that is triangle P Q T is congruent to triangle R Q S by which test? By which test? कोणत्या टेस्टनुसार म्हणू शकतात रे? अँगल साईड अँगल टेस्ट, म्हणजे ए एस ए टेस्टनुसार तुम्ही हे दोनही ट्रायंगल काय आहे? कॉन्ग्रंट आहे अशा पद्धतीने म्हणू शकतात. सो आपला practice set three point two इथे कंप्लीट झालेला आहे. टू टू मार्कचे एक्झाम्पल्स तुम्हाला इझिली सॉल्व्ह करता येईल. फक्त तीन फॅक्टर्स कुठलेही तुम्हाला तिथे कॉन्ग्रंट दाखवायचे आणि दिलेला ट्रायंगल हा कॉन्ग्रंट आहे तुम्ही दाखवू शकतात. त्यासाठी या पाचही टेस्ट नीट अभ्यासा, नीट लक्षात ठेवा, एक्झाम्पल्स परत परत सोडवा, तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील, ही माझी गॅरंटी आहे. ठीक आहे, व्हिडिओ कसे वाटला जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. कुठल्या जिल्ह्यातून आहात, कुठल्या शाळेतून आहात, व्हिडिओ बघतायत ते तुमचं नाव लिहा. तुम्हाला फायदा होत असेल तर लाईक करा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिक्सच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.